नमस्कार. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली खूप काही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय कमरे एवढं पाणी शेतात आणि गावागावांमध्ये गल्लोगल्ल्यांमध्ये देखील घुसलेलं आहे. अतिशय दुर्दैवी एक गोष्ट आणि नुकसान अतिशय झालेलं आहे. याच्यामध्ये जर आपण बघायला आजचा मुद्दा आणि वाईट वाटतं, काही लोक चांगली देखील गोष्ट आहे, पण समाज कार्य करताना चार लोकांना दाखवणं हे मला काही योग्य वाटत नाही. तानाजी सावंत यांनी एकनाथ शिंदेंना फोन केला, तिथली परिस्थिती कशी काय आहे ते सांगितलं. बरं, हे सांगत असताना तुम्हाला व्हिडिओ कॉल करण्याची काय गरज असते? तुमच्याच बाजूच्या माणसाला तुम्ही सांगता की व्हिडिओ करा आणि याला व्हायरल करा, फेसबुकवर व्हायरल करा, इकडे व्हायरल करा, तिकडे व्हायरल करा. तिकडनं एकनाथ शिंदे साहेबांना याच्याच आधी सांगितलेलं असतं की ठीक आहे, आम्ही तुमचा व्हिडिओ करतोय, तुम्ही व्यवस्थितरित्या उत्तर द्या बरं का. बघा काय म्हटले तानाजी सावंत.
जवळपास 100-150 लोक वांगे गावांचे आहेत. बाकीचे काल कारंजा वगैरे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळे काढले आणि सगळीकडे आपण त्यांची जेवणाची व्यवस्था, सगळ्यांना कापड वगैरे सगळं पुरवायला सुरू केलं आजपासून. म्हणजे अन्नधान्य वगैरे आणि ज्या ज्या ठिकाणी लोक शिफ्ट झालेत त्या ठिकाणी आता भेटी देऊन आणि शेतीचे नुकसान प्रचंड झालेलं आहे त्या ठिकाणी.
त्यांना आता थोडं तात्काळ लगेच धान्य
ते सुरू केलं, ते सुरू केलं भाऊ, ते सुरू केलं सगळं. म्हणजे नुसतं पिकं वाहून गेलेली नाहीत, जमिनी जवळजवळ 8-8, 10-10 फुटानं जमिनी नदीकाठच्या वाहून गेलेल्या आहेत. जनावर हे सगळं प्रचंड नुकसान आहे सध्या.
जमिनी पण खरडून गेल्या.
जमिनी अगदी पार म्हणजे 8-8, 10-10 फूट जमिनी वाहून गेलेत, प्लॉटच्या प्लॉट. पिकं तरी गेलीच गेली. हा.
मी बोलतो आज.
हो, त्याचं धोरण आपल्याला ठरवावं लागेल अगदी व्यवस्थित चांगलं. आणि आज ते कॅबिनेटला भाऊ हा विषय घ्या की जमिनी ते धोरण नाही आपलं अजून. नदी काठ वड्या काठची जे जमिनी खरडून गेलेले आहेत ह्याच्यासाठी नुकसान भरपाई आपल्याला ऍडिशनल वेगळी द्यावा लागेल.
ओके.
हा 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 भाऊ, ओके ओके.
त्याच्यानंतर परत एकदा छगन भुजबळांनी देखील असाच एक व्हिडिओ कॉल केला आणि ते बोलत असताना परत त्यांच्याच माणसाने त्यांचा रेकॉर्ड केला आणि ते परत एकदा व्हायरल केलं.
मी कालच जे आहे कालच पंचनाम्याचे आदेश दिलेले आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं, धीर धरा, कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा पाऊस कोसळतो आहे आणि मराठवाड्यापासून आपल्यापर्यंत हे सगळं जे आहे पावसाचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे की सगळे शेतकरी बिचारे जे आहेत दुःखामध्ये आहे. मी ते सतत बघतो आहे. आज सुद्धा मंत्रिमंडळामध्ये आता मी बैठकीलाच जातो आहे मंत्रिमंडळामध्ये.
म्हणजे काय इथे शेतकऱ्यां कुठल्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यावर बिंबलेलं काय आहे, शेतकऱ्याची अवस्था काय आहे, सर्वसामान्य जनतेची आज गुरं ढोरं जे काही अतिशय पाण्यामध्ये वाहून गेले, घरांमध्ये कमरे एवढं पाणी घुसले, खाय प्यायचे वांदे आहेत आणि तुम्ही हे जे व्हिडिओ वगैरे करताय हे कितपत योग्य आहे? तुम्हाला समाजसेवा करायची आहे, नक्कीच हे तुम्ही फोन केला लोकांना, नक्कीच चांगली गोष्ट आहे, पण त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्ही जर फोन न करता त्या लोकांच्या डायरेक्ट घरापर्यंत गेले असता, त्यांना अन्नधान्य पुरवलं असतं तर ते अतिशय आम्हाला योग्य वाटलं असतं. साहेब छगन भुजबळ साहेब, तानाजी सावंत साहेब, तिकडनं एकनाथ शिंदे काय बोलताय काय कळत नाही, तोंडात सुपारी घेऊन काय उत्तरं देताय काही कळत नाही. तानाजी सावंतांचा जर एक वेळेस छगन भुजबळांचं तरी आपण समजू शकतो की ते बसले होते आणि कोणीतरी चार चौघामध्ये असेल आणि एखाद्याने तो व्हिडिओ केला, पण तानाजी सावंत स्वतःच्या गाडीमध्ये बसून स्वतःच्या आजूबाजूला असलेल्या माणसाला, जो बाजूला असलेल्या माणसाला सांगता आणि व्हिडिओ करा. म्हणजे शिवसेना बघा, शिवसेना ही जी काय एकनाथ शिंदे गट आहे ना, हा एकनाथ शिंदे गट फक्त गाजावाजा फुगाफागा आणि चार चौघामध्ये आम्ही किती चांगलं काम करतो, आम्ही किती चांगलं काम करतो. शिंदेच्या पावलावर पाऊल ठेवून तानाजी सावंत, शिंदेही मागे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस असेच हेलिकॉप्टरमध्ये बसून फोन करायचे आणि कोणालाही सांगायचे की हा ठीक आहे त्याला मदत करा, हे करा, आणि त्यांच्याच आजूबाजूला असणारा माणूस व्हिडिओ करायचा. अरे हे नालायकांनो, हे गोष्टी सोडा, डायरेक्टली मदत द्यायची ना शेतकऱ्यांची. आज जी काही बिकट परिस्थिती झाली त्या बिकट परिस्थितीला कारणीभूत तुम्हीच आहात आणि का तर तुम्ही वेळेवर शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही. आज जर वेळोवेळी तुम्ही लक्ष दिलं असतं तर एखाद वेळेस अशी अतिवृष्टी झाली, निसर्गाचा कोप झाला तर शेतकरी सहन देखील करू शकतो. पण आता शेतकऱ्याचं अवघड जागेचं दुखणं झालंय, ते दाखवताही येणार नाही आणि सहनही करता येणार नाही. असे हे आपले मंत्री, संत्री, बंत्री, गंत्री आणि नंत्री यांना फक्त शोबाजी करायची. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. धन्यवाद.